दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मंगळवेढा नगर परिषदेअंतर्गत मंगळवेढा शहरामध्ये सध्या चतुर्थ कर आकारणी घर मोजणी काम सुरू आहे. या कामामध्ये सर्व घरांची मोजणी करून नव्यानं कर आकारला जाणार असल्याचं दिसून येत असल्यामुळं सदरील काम तात्काळ थांबवावं अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुदर्शन यादव यांनी निवेदनाद्वारे केली आहे. कर आकारणी संदर्भात मंगळवेढा नगर परिषद मुख्याधिकारी यांना युवा मोर्चाच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलं. हे निवेदन दिल्यानंतर यादव म्हणाले की मंगळवेढा नगर परिषदेवर सध्या प्रशासक असून कोणतेही लोकप्रतिनिधी नियुक्त नाहीत. अशा परिस्थितीमध्ये नव्यानं कर आकारणं जाचक ठरणार आहे. नगर परिषदेअंतर्गत ज्या सुविधा देण्यात येतात त्याचा मुबलक कर नागरिक देतच आहेत. त्यामध्ये नवीन कर हा कोणालाही सोसावणारा नसेल. नगर परिषद निवडणूक झाल्यानंतर या कर आकारणीचा विचार सर्व सभेसमोर मांडून त्याचा विचार करण्यात यावा. तसंच सध्या सुरू असलेलं काम केलं तरी तशी कोणतीही कर आकारणी करणार नाही असं लेखी द्यावं, अन्यथा काम तात्काळ बंद करावं अशी मागणी मुख्याधिकारी यांना केलेली आहे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. भाजपा युवा मोर्चाच्या या मागणीचा सकारात्मक निर्णय करू असं आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिलंय. यावेळी युवा मोर्चा शहराध्यक्ष सुशांत हजारे, सरचिटणीस अजित लेंडवे, प्रतीक पडवळे, सौरभ पाटील, संग्राम डोरले हजारे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.